नमस्कार, जोडी सासू सुनेच्या या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज काय नवीन, तर आज आपल्याला बनवायचं आहे मटका चिकन. तर त्यासाठी चालली आहे माझी तयारी. तर मी हे सगळे मसाले लावून घेतले, त्यामध्ये टाकले आपण दोन चमचे दही, कांदा लसूण आणि क आलं लसणाची पेस्ट, सगळं सर्व काही मसाले त्याला मी चोळून घेते आणि आपण मस्त असं मटक्यामधलं चिकन करणार आहोत. आणि माझ्या चॅनलला जर आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळतील चुलीवरच्या रेसिपी आणि क शेतामधल्या गमती जमती पाहायला मिळतील. तर त्यासाठी लवकरच सबस्क्राईब करा आणि चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर आज आपल्याला करायचं आहे मटका चिकन. तर बघा त्यासाठी आपण काय काय घेणार आहोत. ही कोथिंबीर, हे ओलं खोबरं आहे, आपण खोबरं नारळ फोडलेला आत्ता. हे आलं, आपण हे एवढं नाही घालणार, त्यातलं कमी घालणार आहे. पाहिजे तेवढंच घ्यायचं असेल ना तर वेळीने चिरलं ना की मग राहिलेलं तसंच राहतं, मग ते मोडून कमी जास्त होतं. म्हणून मी हे अख्खा तुकडा घेतला, यातलं कमी घेणार आहे. आणि हा आपला देशी लसूण आहे, तर हा थोडासा चुरगळून त्याची साल थोडी थोडीशी निघते. तर हा लसूण आणि हे चार कांदे घालणार आहोत आपण त्यासाठी. तर आता मी हे वाटण काढते आणि आपण मस्त मटक्यातलं चिकन करूया. आपण आधी आलं खोबरं चिरून घेऊ. कांदा आपण परतायला टाकलाय चिरून. हे असंच आलं चिरलं ना म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढंच घेता येतं, बाकीचं तसंच ठेवता येतं. आणि मोडून जर घेतलं ना तर ते जास्ती आल्यावरती पुन्हा वायाला जातं, म्हणून आलं मी असंच घेत असते. तर हे बघा आपण एवढं घेतलं आणि आता हे असंच ठेवता येतं. आता हे खोबरं पण अख्खी वाटी असेल ना तर हे असंच चिरून घ्यायचं, बाकीचे तसंच ठेवता येते. तर पहा आपला कांदा मस्त तळून झालेला आहे. आणि हा कांदा एकदम जास्त तळून घेतला का आता अर्धा वाटणामध्ये घालायचा आणि अर्धा फोडणीसाठी ठेवायचा. तर आता आपण हा कांदा काढून घेऊ.
तर चला आपण हे वाटण वाटून घेऊया आणि ह्यातला आपण अर्धाच कांदा घालणार आहे, अर्धा फोडणीसाठी ठेवणार. आणि आपण हा येसूर केल्यामुळं आपण काही त्यामध्ये घट्ट होण्यासाठी टाकणार नाहीत, तर दाटसरपणा येण्यासाठी पाहिजे तसं आपण हा येसूर त्यामध्ये मिक्स करून घालणार आहे. तर तशी पण आपल्याला फ्रायच बनवायची, त्यामुळे आपल्याला येसूर काही जास्ती लागणार नाही. त्यामुळे मी आता हे एवढंच वाटण वाटून घेते आणि छानपैकी आपण मस्त मटका फ्राय बनवू.
तर चला आपण या मटक्यामध्ये आता मस्त असं चिकन शिजवून घेऊया. यामध्ये एक किलोपर्यंत चिकन शिजतं. तर ही मातीची भांडी मी आमच्या जवळच्याच गावातून वाड्यातून आणलेली आहे.
कुंभारवाड्यात
त्यांच्याकडं भरपूर अशी मातीची भांडी मिळतात आपल्याला. तर मी दुधालासुद्धा आणलं एक असंच प्रकारचं आणि एक हे बिर्याणी एक रस्साभाजी करण्यासाठी हे आणलेलं आहे मातीचं भांडं. चूल आणि त्याच्यावरती हे मातीचं भांडं खूपच छान होतं सर्व स्वयंपाक. तर चला मी आता कांदा राहिलेला तो टाकला आहे तळायला आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत हे सारे मसाले आणि मस्त असे छानपैकी फोडणी देऊन घेणार आहोत. तर तर चूल आणि चुलीवरती ते मातीचं भांडं आणि त्यावरती पाट्यावरती वाटलेलं वाटण या तिन्हींचा जर अनोखा संगम जर असेल ना तर टेस्ट यायला विचारूच नका. खूप खूप अशी छान टेस्ट येणार. मातीच्या भांड्यामध्ये शिजलेली भाजी कुठलीही असो, मग ते नॉनव्हेजची असो किंवा भरलेलं वांगं असो, खूपच छान लागतं. तर मस्त असं आपलं वाटण छान शिजवून घेणार आणि नंतर आपण त्यामध्ये हे सर्व एकत्रित केलेले चिकनचे पीस टाकणार आहोत. खूप मस्त असं आपलं चिकन तयार होणार आहे आणि आपण त्यामध्ये जास्ती पाणी नाही घालणार, अगदी कमी पाण्यावरती आपल्याला करायची फ्राय. मग थोडीशी त्याला अशी लखथपीतपणा पण पाहिजे, पूर्ण सुक्कं पण नाही. तर मी आता त्याला वाटण टाकले आणि वाटणाचंच पाणी थोडंसं मी त्यामध्ये आता टाकणार आहे. जास्ती पाणी नाही टाकता ते थोड्याच. आणि चुलीवरती सुद्धा खूप आर पडलेला आहे अगदी छान. तर त्याच्यावरती आपण एकदम बारीक जाळावरती हे शिजवून घेणार आहोत आणि खूप मस्त चिकन होतं यामध्ये. कुठलीही भाजी खूपच छान होते. तर बघा आता आपण झाकण ठेवू आणि एक अर्धा तास अगदी कमी जाळावरती आपल्याला ते शिजवायचे आणि पाणी नाही आटणार आणि काहीच नाही, एकदम मस्त. तर बघा कसं झालं आहे आपलं चिकन, शिजले का? खूपच छान, एकदम मस्त असा वास पण सुटलाय आणि एकदम छान. तर चला आता करून घेऊयात आपण मस्त अशा भाकरी.
बघा मस्त खरपूस भाकरी तयार झाल्यात आपल्या. तर चला पुन्हा आता मस्त आपलं चिकन फ्राय तयार झालंय मटक्यातलं आणि पहा कसलं जोरात झालंय. चला मस्त असं आपले मस्त फ्राय तयार आहे. पहा आपलं मटक्यातलं चिकन तयार आहे. तर कसं झालं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करा.